आज आपण वांगा बटाट्याची रस्सा भाजी बनवतोय. एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. झटपट अशी बनवून तयार होते, चवीला तर अप्रतिम होते. नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. चला तर मग वेळ न घालवता पटापट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी वांगी घेतलेली आहेत. ही वांगी आपल्याला देठ पहिल्यांदा काढून टाकायची आहेत आणि उभे चिरून घ्यायचे आहेत. ही बघा मी दाखवते, अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहेत वांगी. छोटी वांगी असतील तर उभे दोन भाग करायचे आणि जर मोठी असतील तर तीन भाग केले तरी चालू शकतात. हे बघा, अशा पद्धतीने मी वांगी चिरून घेतलेली आहेत. अशीच मी सगळी वांगी चिरून घेणार आहे. त्याचप्रमाणे इथे मी बटाटे पण घेणार आहे भाजीमध्ये घालायला, तर बटाटे पण मी उभेच चिरून घेणार आहे. जसे वांग्यांच्या फोडी केल्यात ना तसेच आपण बटाट्याची फोडी पण करून घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून ठेवून द्यायचं आहे. आता इथे एक मी कढई घेतलेली आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे इथे बारीक करून, आणि हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वगैरे वापर करायचा नाही आहे, नुसतंच खोबरं आहे बघा भाजून घेतलेलं आहे मी. व्यवस्थित असं ते भाजून घ्यायचं, रंग त्याचा बदलला पाहिजे. आता मी इथे दोन चमचे तीळ घालणार आहे आणि खोबऱ्याबरोबर पाच मिनटं फक्त हे भाजून घ्यायचे तीळ. हे बघा इथे सगळं आपलं भाजून झालेलं आहे तीळ आणि खोबरं. हे आपल्याला थंड झाल्यावर मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे, पाणी न घालता. इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेलामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुटल्यानंतर आपल्याला आतमध्ये हिंग घालायचं आहे. बारीक चिरून मिरची घेतलेली आहे ती पण घालायची आहे तेलावर. आणि वर मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आणि तो छानपैकी परतून परतून थोडा भाजल्यानंतर आतमध्ये आलं लसणाची अर्धा चमचा पेस्ट आणि टोमॅटो घालून घ्यायचा बारीक चिरलेला. हे सगळं व्यवस्थित असं परतून परतून थोडा वेळ भाजायचं. आणि आता त्याच्यात मी हळद घालते अर्धा चमचा, मिरची पावडर एक चमचा घालायची आहे आणि याच्यामध्ये मीठ पण घालून घ्यायचं जेवढं वांग्याच्या फोडींना लागणार तेवढं. इथे माझा व्हिडिओ स्किप झाला आहे. दोन मिनटं परतून घ्यायचं कांदा मसाल्याबरोबर. आणि आतमध्ये मी आता अर्धी वाटी पाणी ओतलेलं आहे. पाणी ओतून व्यवस्थित असा कांदा वगैरे हा भाजून घ्यायचं. आता परतून परतून भाजायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं. हे बघा छानपैकी कांदा आपला आता इथे भाजून झालेला आहे. आतमध्ये मी इथे वांगा आणि बटाट्याचे जे फोडी करून ठेवलेल्या ना त्या घालून घ्यायच्या.
आणि व्यवस्थित असं मसाला ढवळून घ्यायचा. हा सगळ्या फोडींना हा मसाला लागला पाहिजे. व्यवस्थित असं ढवळून झाल्यानंतर वर आपण झाकण ठेवणार आहोत. पाणी वगैरे एवढ्यात काही घालायचं नाही, नुसतं झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे एक छान अशी. बघा वाफ आल्यानंतर काय करायचं, हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं वांग आणि बटाटा आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी भरून पाणी घालायचं आहे. आणि वर मी आता झाकण ठेवणार आहे आणि बटाटा शिजेपर्यंत आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. हे मी बारीक गॅसवर शिजवलेला आहे, मोठा गॅस केलेला नाही आहे. हे बघा इथे आपला बटाटा व्यवस्थित असं शिजलेला आहे. आता इथे मी खोबरं आणि तिळाचं वाटण ओतून घेणार आहे. त्याच्यात मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर असं वाटण तुम्ही लावू शकता आणि वर थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर घालायची. हे परतून असं सुकी भाजी तयार होणार. पण मला ग्रेव्ही बेस भाजी हवी आहे, रस्सा भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये पाणी घालते. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी घालून ग्रेव्ही बनवून घ्यायची. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घालते. गरम मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती तुम्ही बघू शकता. आणि वर भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये पातळ करायची आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. एक वाफ काढायची आणि इथे आपली भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. अजून पातळ हवी असेल तर तुम्ही अजून पातळ पण करू शकता. अशी गरमागरम वांगा बटाट्याची भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. मी आज वांगा बटाट्याच्या भाजीबरोबर भाकरी बनवलेली, अतिशय चविष्ट अशी भाजी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि पटापट अशी बनवून तयार होते. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.